हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 7 एप्रिल 2025, शालिवाहन शक 1947, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू सौर वसंत, मास चैत्र, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. रात्री 8:01 एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र आहे, जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो धृती योग आहे. सायंकाळी 6:19 शूल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी 7:37 गरज करणाला सुरुवात होईल आणि रात्री 8:01 वनिस करणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि शनी मीन राशीत असणार आहेत. चंद्र कर्क राशीत तर गुरु वृषभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 6:29 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:53 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प छोटासा म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो रात्नय प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शक 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे सौर वसंत ऋतू चैत्र मासे शुक्ल पक्षे इंदुवासरे अश्लेषा नक्षत्रे धृती योगे तैतिलकरणयुक्तायाम दशमी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मिकडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा करिष्ये एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तांबडात सोडून द्या. मित्र, मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:37 आहे. या वेळेनंतर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 11, 14, 18, 20, 21 आणि 22. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 11 आणि 18. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 14 आणि 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14 आणि 24. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 14, 18, 20 आणि 21. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागातही पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 7. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 14, 18, 19, 20, 21, 22 आणि 25. वास्तू शांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त नाहीत. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण अवश्य करू शकता. यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 14, 20, 21, 24 आणि 25. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असेल तर यासाठी काही नियम आहेत, ते पंडिताच्या माध्यमातून आपण जाणून घ्यावे. कारण अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला संबंधित देवतांचा अभिषेक घेणे क्रम प्राप्त आहे, तेव्हाच अशी मूर्ती ही जागृत राहते. अन्यथा अशा मूर्तीला प्राणप्रतिष्ठित असलेल्या एक दिवस खंडित मानून तिचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. तेव्हा आपण विचार करूनच हा निर्णय घ्यायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो दशमी श्राद्ध कर्म आहे. जर आपले वडील आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि पितर काळामध्ये करा. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री 8:01 दग्ध योगाला सुरुवात होते. तर या दग्ध योगाची जनन शांती जी आहे ती 12व्या दिवशी राहत्या घरी करावी लागते मित्रांनो, विधिवत पंडिताच्या माध्यमातून. अन्यथा आपल्याला पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो मित्रांनो. अन्यथा पंचांग बदलले तर मग आपण सर्व काही विसरून जातो मित्रांनो. तेव्हा या तिथीवर जर दग्ध योगावर कोणी बालक जन्मले असतील तर त्याची शांती करून घ्यावी मित्रांनो. अन्यथा होते काय मित्रांनो की आपण जनशांती करणार नाही, पण बाळाच्या जीवनात येणारे शुभाशुभ घटना ज्या आहेत त्या येण्याच्या थांबत नाही मित्रांनो, आणि त्याचे परिणाम आपल्या बाळावर होऊ शकतात मित्रांनो. अशुभ असे नाही की शुभ, अशुभ परिणाम होऊ शकतात. जनशांती केल्याने दुःखाची तीव्रता कमी होते मित्रांनो, हे लक्षात घ्या. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्र, त्यामुळे आपल्या नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाहीत. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामामध्ये अडथळे निर्माण करतो मित्रांनो, अपयश देतो. तेव्हा आपले महत्त्वपूर्ण जर काम असेल तर ते आपण इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या कामात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख गोचर वक्रीग्रहामध्ये 2 मार्च पासून शुक्र वक्री झालेला आहे. तर असा वक्री ग्रह आपल्याला कसे फळ देईल, तर जसे आपल्या कुंडलीशी हा ग्रह संबंधित असेल त्याचप्रमाणे आपल्याला फळ प्रदान करणार आहे. मग ते शुभाशुभ वा मिश्र स्वरूपाचे फळ असू शकते. नक्की काय ते जाणण्यासाठी आपल्याला जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन संपर्क करावा लागेल, जाणून घ्यावं लागेल की हा शुक्र मला कसे फळ देणार आहे. मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.